तणनाशकाने घेतला लहान बालकाचा बळी. राधानगरी तालुक्यातील आमजाई व्हरवडे येथील घटना.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यातील आमजाई व्हरवडे येथील कुमार वेदांत अशोक पाटील या बालकाचा तणनाशक सेवन केल्याने मृत्यू झाला आहे. सदरची घटना अशी की वेदांतने 3 दिवसापूर्वी बुधवारी सकाळी मित्रांच्या सोबत खेळत असताना घरातील असणाऱ्या माळ्यामध्ये शेतीसाठी ठेवलेले तणनाशक हे थंड पेय म्हणून त्याने अनावधानाने सेवन केले होते. त्यानंतर काही काळाने त्याला अस्वस्थ वाटू लागल्याने त्याला उपचारासाठी कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात दाखल केले असता गेल्या 3 दिवसापासून त्याची तब्येत अत्यंत गंभीरच होत आली. म्हणून त्याला काल पुन्हा एकदा शासकीय रुग्णालयामध्ये स्थलांतरित करण्यात आले होते. पण उपचार सुरू असतानाच आज पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. वेदांत इयत्ता 5वीमध्ये शिकत होता. त्याच्या अचानक निधनाने आमजाई व्हरवडे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. राधानगरीसाठी News Shahi राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.